नाशिक जिल्ह्यातील एक निफाड तालुक्यातील मरळगोई हे गाव, या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयसुद्धा आहेत आणि या मरळगोई गावामध्ये रस्त्याची दुरावस्था आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण व्हिडिओमध्ये बघत आहात, मरळगोई गाव हे विंचूरपासून 5 किलोमीटर अंतरावर आहेत आणि या रस्त्याला संपूर्ण पाटाचं दृश्य तयार झालेलं आहे. या पाण्याचं संपूर्ण विसर्ग या रस्त्यावरती आहे आणि जिल्हा परिषद नाशिक आणि आमदार, खासदार आणि जिल्हा परिषदचे कर्मचारी, ग्रामपंचायत कुणीही सदर रस्त्याकडे दुर्लक्ष करतं आणि लक्ष कोणी केंद्रित करत नाहीत. म्हणून आम्ही आपणा या व्हिडिओद्वारे, या बातमीद्वारे या महाराष्ट्राच्या देवाभाऊचे सरकार, देवेंद्र फडणवीस साहेबांचे सरकार यांच्यापर्यंत ही जनतेचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जिल्हा परिषद नाशिक यांची बघ्याची भूमिका आहे आणि सदर रस्त्यामधूनच आजी माजी लोकप्रतिनिधी मतांचा जोगवा मागण्यासाठी या रस्त्यावरूनच येणार का आणि मते घेणार का, असाही सवाल आम्ही आपणास आमच्या व्हिडिओद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवतोय. या नागरिकांची हाल अपेष्टा आणि यातना किती दिवस यांनी सहन करायच्या? लोकप्रतिनिधी आमदार साहेब या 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 रस्त्याचा विकास करणार का? आम्ही आपणास सवाल करतोय. विकास विकास कधी होणार मरळगोई विंचूर रस्त्याचा विकास? सदर परिस्थिती ही जाधव वस्तीजवळील आहेत. मरळगोई ते विंचूर रस्ता त्वरित करण्यात यावा अशी मागणीसुद्धा जनतेच्या मनात दबदबा धरून बसलेली आहे. रस्ता आपण बघत आहात, पाटासारखा हा दृश्य आहे.